नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6500 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 17 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 6100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, या ठिकाणी आवक आलेली 66 क्विंटलची, किमान दर भेटले 6550 रुपये, कमाल दर भेटले 6821 रुपये आणि सर्वात दर भेटले 6685 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली 122 क्विंटलची, किमान दर भेटले 5500 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6300 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ कुठून बघता तेही आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या बाजार समित्यांचे भाव तसेच तुमच्या आजूबाजूच्या बाजारातील भाव तुम्हालाही आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून कळवू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.